साडेपाच वाजता सुरू होतील. सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक याची नोंद घ्या.
हॅलो,
रिपॅचेस बाउट पाच वाजता सुरू होणार आहेत.
सर्व पैलवानांना सु
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण हरणावळ पुणे जिल्हा विजयी फायनल मध्ये प्रवेश.
सर्व पैलवानांना सूचना आहे की ज्या ठिकाणी आपण राहण्याची सोय केली आहे त्या ठिकाणी भोजनाची सोय केलेली आहे. आपण सर्वांनी भोजन करून घ्यायचं आहे.
चला सत्त्याण्णव किलो.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने आज दुपारी एक वाजता राष्ट्रीय पदक विजेते आणि आंतरराष्ट्रीय पदक विजेते यांचा सन्मान सोहळा होणार आहे. हा सन्मान सोहळा लोणीकंदमध्ये भारतीय जनता पार्टी कार्यालयाच्या हॉलमध्ये होणार आहे. तर जे ग्रीकोचे पैलवान आहेत इथं उपस्थित आहेत यांनी बरोबर दुपारी एक वाजता लोणीकंद येथे भारतीय जनता पार्टी कार्यालयाच्या हॉलमध्ये एकत्र यावे. हा कार्यालय एकच कार्यालय आहे ना गावात.
आणि आकडा नंबर दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्युम घातलेले पैलवान विकास मोरे नाशिक जिल्हा विजयी अंतिम फेरीत. थांबे ए थांब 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 थांब.
हॅलो, सर्व पैलवानांना एक सूचना आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पदक विजेते कुस्तीगीर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संघाच्या वतीने आपला सन्मान होणार आहे. तर सर्व पैलवानांनी ठीक एक वाजता भारतीय जनता पार्टीचं आहे तिथं तर सर्वांनी जमायचंय.
बघितलं का? इथं टाकलाय पायाला पाय, हळू सोड. परत हे बघ हे बघ हे बघ हे बघ, थांब. बघितलं? क्लिअर लेग फाऊल आहे, ऑफेन्सिव्ह लेग फाऊल, सगळे पॉइंट कॅन्सल. हा जा पुढे.
चार तर कॅन्सल, पुढचं कॅन्सल, सगळंच कॅन्सल.
हे चार कॅन्सल, घड्याळ मागं घ्यायचंय. कधी घडलंय? हॅलो,
पाचशे चाळीस. स्टार्ट कधी झालं बघा, स्टार्ट कधी झालं? पाच
हा लेग फाऊल आहे, ऑफेन्सिव्ह लेग फाऊल आहे, फक्त वॉर्निंग द्या, कुठलाही पॉइंट नाही, सगळे पॉइंट कट करा ते.
घड्याळ पाच सत्तावन्न घड्याळ.
आणि पाच सत्तावन्न पासून कुस्ती सुरू करा. पाच सत्तावन्न.
चालू कुस्तीनंतर सत्याऐंशी किलो तयार राहायचंय. अभिषेक गडदे रेड, करण गणवट ब्ल्यू.
या ठिकाणी फुलगावचे सरपंच पैलवान किरण शेठ साकोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही ओमकार कंद युथ फाउंडेशनच्या वतीने व प्रदीपदादा कंद युवा मंचच्या वतीने हार्दिक असं स्वागत. पैलवानांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्टेजवर यायचंय.
अरे सत्तावन्न पॉईंट नाही काय झिरो असंच. हा चालू करा.
चालू कुस्तीनंतर बालाजी मेटकरी मुंबई शहर रेड कास्टूम, युवराज खोपडे पुणे शहर ब्ल्यू कास्टूम.
बालाजी मेटकरी कोण आहे? बालाजी मेटकरी चल वरती ये, वरती मॅटवर झाली आहे कुस्ती. युवराज खोपडे, युवराज खोपडे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये उदय शेळके फायनल फेरीत प्रवेश. बालाजी मेटकरी आलेला आहे. युवराज खोपडे चल लवकरात.
Abhishek Gadade red, Karan Ganwat blue. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दर्शन चव्हाण कोल्हापूर विजयी, अंतिम फेरीत प्रवेश.
ब्याऐंशी किलो ब्याऐंशी किलो मॅट नंबर दोन वरती चालू कुस्तीनंतर अनिकेत प्रकाश जाधव मुंबई शहर रेड कास्टोम, ओंकार परवीन लोंढे सांगली ब्ल्यू कास्टोम.
चला अभिषेक गडदे,
ब्याऐंशी किलो मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर ब्याऐंशी किलो अनिकेत जाधव कोण आहे?
करण गणवट,
अनिकेत जाधव, ओंकार लोंढे तयार राहायचंय चालू कुस्तीनंतर.
Shinde sir, Nitin Shinde sir.
चालू कुस्तीनंतर ब्याऐंशी किलोची दुसरी सेमीफायनल या ठिकाणी होईल. आशुतोष बोंडवे पुणे रेड, ओंकार पाटील कोल्हापूर ब्ल्यू. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक गडदे पुणे शहर विजयी, अंतिम फेरीत प्रवेश. चला ब्याऐंशी किलो दुसरी सेमीफायनल. आशुतोष भोंडवे पुणे जिल्हा रेड, ओंकार पाटील कोल्हापूर ब्ल्यू.
ए महेश, कमी कर किती कोच. दोन.
आप्पा पुढचं पण तयार करायचं. चांगलीच कुस्ती, चांगलीच कुस्ती, चांगलीच आहे.
आशुतोष भोंडवे पुणे जिल्हा रेड, ओंकार पाटील कोल्हापूर ब्लू.
दोन्ही पेन आहे. पुकारले तयार आहेत दोघं. गेल तर चालते ना आप्पा? आम्ही आम्ही गेल तर चालते का? आम्ही आम्ही चालत जाणार आहे हो. उन्हात हळूहळू हळूहळू.
का हा जायचं नाही आता.
संध्याकाळ मग काय पुन्हा थांबून पण हान पाणी बी नाही.
हो, सारखं वर कुस्त्या पाहिजेत तुम्हाला आणि आता जात होय हो. हा वर सारखं पाहिजे कुस्ती आणि आता जाता सर.
आम्हाला नको आम्हाला पाहिजे तेव्हा दिनात
नाही नाही हो, जायचं नाही अजिबात.
नाही नाही ते निघाले ते दोन कुस्ती दिले. आम्ही निघालेलो घरला दिले. आपण म्हणत जातो. रेडी. आपण काय झालेलं मगाशी? निर्णयच बदलला त्या कुस्तीचा.
ए बोट धरू नको, पशन बिन चालू करा.
हं. एक का दोन?
महेश उभा कर, उभा कर.
सपना बी झाली. सव्वा
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार पाटील कोल्हापूर विजयी अंतिम फेरीत प्रवेश.
बालाजी मेटकरी ना? संपलेल्या कुस्तीमध्ये बालाजी मेटकरी मुंबई.